जमलेल्या सर्व प्रेक्षकांना आणि बालचिमुकल्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की हा वक्ता आज नेमका काय मार्गदर्शन देणार आहे? किती लोकांच्या मनात हा प्रश्न आला की माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं, माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे माझ्या हातात नव्हतं, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषांवर नव्हे, अरे हाताच्या रेषांवर नव्हे तर तळ हाताच्या मागे असणाऱ्या पिळदार मनगटात तुमचं भविष्य सामावलेलं असतं. हा संदेश द्यायला आले, हा संदेश द्यायला आले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे अधिदैवत, भूपती, नृपती, प्रजापती, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मुद्रा छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अशा मराठामुळ्या बंधू आणि भगिनींनो, मी कुमारी सविता Shambho Jadhav इयत्ता 7वी मध्ये अध्ययन करते. छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा पुन्हा एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 65 किलोची तलवार वागवतात, त्यांचं नाव यस्साजी. 2000 जणांबरोबर एकटे खिंड लढवतात, त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतात, त्यांचं नाव तान्हाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतात, त्यांचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनाच्या तंबूला कळप करतात, त्यांचं नाव धनाजी. उभ्या वाघाला एकटे फाडतात, त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतात, त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाह हुस्नो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जे अट्टांग आहे सागरा समान, ज्यांचे छत्र म्हणजे आभाळा समान, जे त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता आसमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्यांना शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाचं पहिलं स्थान, मराठ्यांचे जे भगवा आसमंत आहे, रूपावंत आहे, दयेचे वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. पण मुलखामध्ये जाऊन स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले.
ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य, स्वराज्य फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. सुशब्दाने शस्त्र समजून विद्वान बुद्धीच्या अभंगातून कीर्तनाचे महत्व पटवून देणारे संत नामदेवराय. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. दिवसभर हातात खराटं घेऊन गाव स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं असे संत गाडगे बाबा. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, आज आमच्यासारख्या मुली ज्यांच्यामुळे या ठिकाणी बोलू शकतात, त्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून म्हणता विचारता येत नाही आणि असा ज्यांचा क्षण आहे. 16व्या शतकात आजच्याच दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौकडा वाजू लागला. एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यात गुणगुणली, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, पुंडलिकेचा देव्हारी जन्मला, दुसऱ्यांच्या शहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही येथे जन्मले, ना कुठे झुकविले त्या हिमालया, उंच आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फळे, जातीवंत हृदयात आमच्या धडकतात हुशारे. विसरलोच नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले की डोळ्यातलं पाणी सुद्धा आपोआप वाहतं. अरे जिथं पडते पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा. परंतु मराठा म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, तर मराठा म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही, तोच खरा मराठा. मग तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. आज आम्ही या ठिकाणी शिवजयंती साजरी करतोय, तर शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हाही फार महत्वाचा प्रश्न आहे. जयंती सगळ्यांच्या साजऱ्या होत्या हो, आपल्या पण होणार का आपण गेल्यावर? हो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, शिवरायांच्याच रक्तात होती. शिवरायांनी अनेक गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या, म्हणून ते युगपुरुष झाले असं नाही, तर शिवरायांनी या देशात सरंजामशाहीवर पहिली गोम टाकली होती. सरंजामशाही म्हणजे काय? सरंजामशाही म्हणजे तो क्रूर, त्या क्रूर काळात जिथे अत्याचारांचा डोंगर, सिंहानावर म्हटलं तर साक्षात लहर, प्रजा कोणाच्या गणती नव्हती, ते माणसं म्हणजे उद्या खालची गाडं होती. आणि अशा या क्रूर काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
आणि यांनी त्यांचं नाव कुठं दिलं? बिड्याच्या पाकिटांना, सिगारेटाच्या बंडलांना. एक कवी फार सुंदर शब्दात लिहून सांगतात की आजही या महाराष्ट्राच्या नावानं, या अस्मितेच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जर बिड्याच्या पाकिटांना दिलं जात आहे तर त्यांना विरोध करायचा तरी कसा? ते बिड्या विके आहेत ना. परंतु जे पक्के विरोध करणारे असतात तेच बिड्या फुके असतात. ही तर मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. माझ्या मित्रांनो, आज 350 वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. महाराज तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातील तुळस. नेहमीप्रमाणे मी एवढंच सांगेल, महाराजांचं नाव जर हातावर करायचं असेल तर त्या हातानं कुठलं अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपलं वरदान चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असेल तर ते बोट कोणाचा द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल तर तो शर्ट घालून कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि शेवटचं सांगते, महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल.